निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद राजसत्ता होत संतोष देशमुख स्वर्गीय संतोष देशमुख स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील दोन्ही खासदार जवळपास माझ्यासह चार पाच आमदार आमचे दीपक भाऊ भीम आर्मी त्याच्यानंतर आमचे मित्र जी हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे इतरही संघटना धायगुडे साहेब सर्वजण बोललेत मी अधिक बोलून वेळ घेणार नाही दादांची थोडीशी तब्येत खराब आहे परंतु येताना आत्ता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये तर माझी गाडी पुढं होती माझ्या एक दोन गाड्या पाठीमाग होत्या समोरून एक चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आलता आणि कुत्री इकडं राहिली कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं तर कुत्र्याचं पिल्लू मध्ये आल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरनी एकदम राईट साईडला गाडी मारली ज्या राईट साईडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आलं तर ज्यावेळेस ही ॲक्शन होत होती त्यावेळेस मी पुढं माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो पुण्याची दोन मुलं होती आणि माझ्याबरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहा जण एकाच वेळेस म्हणलं आई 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 असं गपकन म्हणलो आय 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 गेल रे कुत्र्याच पिल्लू गेल कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलं होत तुम्ही सलग चार तास याचना करतोय तो विनंती करतोय हो मी तुमचे नाव कोणाला सांगणार नाही मला मारू नका रे मला मारू नका ए मला पाणी पाजा पाणी पाजा म्हणल्यावर ह्यांनी दुसरं काहीतरी हो ज्याचा उल्लेख मी करू शकत नाही इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आणि धाय मोकलून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही कसं मारतोय आणि तिकडून आकाश सांगत होता बहुत अच्छे रे मार मारो अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना ते म्हणले होते यातला एक प्रत्येक घुले नावाचा कोणीतरी आरोपी म्हणला होता माझ्या दोन तोंडात संतोषने मारल्यात त्याच्या अगोदर संतोषच्या तोंडात मारली तो म्हणाला होता याचे कपडे काढून केज मध्ये हिंडवीन मान्य होत त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केज मधून त्याचे धिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने मारायला नको होत आम्ही धिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बर का आणि शांत चित्ताने सहन केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीत तेच घडलंय त्यातल्या ते एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी तो रिमोव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे रिमूव्ह फ्रॉम सर्व सर्व्हिस मध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे ही त्यांची डिमांड अरे संतोष चा हसू बघा ना हे पाठीमागचा फोटो बघा सोमनाथचा बघा च्या थर्ड हा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा ना ओ याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय चेहऱ्याहून सुद्धा माणसं वळखता हो यंड गंड मंड रुंडू तसले चेहरे याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी तुम्ही फायटर न मारल कुकरीनी मारलं कत्तीने मारलं त्याला कशा कशाने मारलं टी वरती पट्ट्या आल्यात ना इतकं मारायला तुमचं काय केलं रे बाबा हो फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा उभा आहे दलित समाजाचा पोरगा आहे तो ज्याने शुक्रवारी फिर्याद दिली या कंपनीने ना, अवादा नावाची कंपनी यांनी शुक्रवारी फिर्याद दिली त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती आहे एसआयटीला आणि एस पीला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची अट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याचं नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आकानी सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाच सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्यायला पाहिजे कुठ बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडे लय वंगारे हाणतेत लोक करून गे तोच करेन आणि जव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातेत ना बराकीत गरम बराकीत गेल्यावर कळता अयो नको रे यांना जरा गरम जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभे आहेत त्यांना माहिती पण त्या टूर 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 बराकीत गेल आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात शपथ हे बाबा चॅप्टर सुद्धा नाही नाही तर एस पी साहेब धुंडाळी आमचा पत्ता शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जव्हा तिथे गेलो गरम हवा लागते आणि जव्हा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले गडी शेजारी याच्या शेजारी कसं जोपायचं म्हणून वाटत तेव्हा कळत ही गरम बराकीत जाऊ द्या हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय फक्त आता एक ऐका साहेब सात जणांना मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ रातच्या अडीच वाजता आम्ही सोमनाथच्या घरी गेलोय रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आटक्या आट सात जणाला लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तूच तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बांगल्यावर सात पुढा बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सा हो। सांगा ना पोलिस हो पोलिसांनीच मला समजून सांगावं की ऐसे उस, वजेश ऐसा होता उचकी वजे पैसा हो। दाखव सं... तोची हत्या <coughs> राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली <coughs> पन्नास लाख तर ह्यांनी इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका का। तो आम्हाला सांगायचा दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोष साठी आम्ही बर काय सीबीआय कड आणि त्या ईडी कड चौकशी देणारे हा बागा मिनाज हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारुक वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये जेब में मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल हे घ्या ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ची, ची नोटीस हे का प्रताप इथं एक प्रताप बसलेले आहेत माग बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील हे <coughs> <coughs> माल कमावना सिंह वाल्मिकांना असा यांच नाव इथं ठेवावं लागेल ठिकाणी <coughs> पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरातमध्ये साठ कोटींच एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बर का ही काढून आणली मी तुम्हाला सुद्धा टाकतो तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाही त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुतण्या का कोणतरी आलेला आहे पण त्यांचं ऍक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळं ते आलेले नाहीत मला स्वतः तर बोले। यान ना ते बोलले यांना असं असं परिस्थिती आहे याच्यामध्ये ड्रग महाराष्ट्रातील तिघांसह पाच अटकेत तीन दिवसात आठशे कोट नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर हा पेपर बघ आणि एक इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का ऐसा बांगो बांगो का असल्या पद्धतीच औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर बघत तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहेत धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोला सेन द्या आम्हाला श्या निस्ते शिव्या देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर द्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर बग रे माझ्या आई मधीच कुणा तरी वरून बाण हणायला माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या असं काहीतरी हो द्या शिव्या देत आहेत देऊ द्या धमक्या देत आहेत इथं आत्ता म्हणले कोणतरी धमक्या अंजली दामिनीला याला धमक्या कोणाला धामक्या मला सुद्धा एकमेशेष आला तुझ्या टिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊद्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादी कसले आहेत हे असली पिलावळ कशी सांभाळता अरे आमच्या दम हाय का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा हा दोन्हीला तीन लेकर आहे तू नको सांगू मला पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजनने काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्यात ते सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते धुरण वय ही त्याचा संबंध नाही असं दादा सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो पवन राजेंच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण बर का माझी विनंती आहे दादा याला काढा राव याच्या जागेवर कायंद्याला द्या ना ती कायंदे निवडून आला ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे अजितदादाच्या पार्टीचा जिजाऊंच्या जिजाऊंच्या गावचा आमदार आहे कायंदेला द्या कुणाला द्या पण हे कशाला ठेवता हो याच लय आमचं वाटुळ केलं यांनी माणसं मारायला लागलाय दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन किती वाईट वालू काकाला कशाला का दोष देता वालू काकाची बॅक बॅकसाइड कोण आहे हे बघा आणि हे म्हणतेत माझा काही संबंध नाही असं कस हे वागणं बरं वा। नव्ह आणि अरेच ओमराजेंना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडं डॉक्टर देशमुख एन टीच्या घरातली आमची मुलगी मला माहिती आहे आमच्या जावं येत ते आम्ही बी त्यांच्या लग्नात सतरांजा उचलायला होतो एमटी <laughs> नानाचा असल्यामुळं बर का आमचे घरगुती संबंध त्या फॅमिली मुंडे साहेबाबरोबर घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आता कुठे अरे माणसं उचलून नेता आता पुन्हा त्यांना बी पंधरा लाख आणि पंचवीस लाख द्या मानता आणि हे असले वाघ आता ओमराजे डॉक्टर देशमुख मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणा दादांचे हे देशमुख बर का तर तू हसू नका हसण्यासारखा विषय नाही बाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टर उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात अशा पद्धतीने वागतात आणि तुम्हाला सांगतो काय अरे कुणीकड राजकारण चाललंय अरे संतोषचं भांडण आणि ह्या पोरांचं भांडण ओबीसी विरुद्ध मराठा भांडण होतं का नाही रे खंडणी विरुद्ध चांगला माणूस आडवा आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढंच भाड नाही अरे धायगुडे बोलले बाबा मी जास्त नाही पर बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच हे जातीवा हा के साहेब तुमच्या पाया पडतो कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडे बोलत जाऊ नका आई शपथ तुम्हाला विनंती अजून ते तुम्हाला पाचशे मत पडलेत का पाच हजार पडलेत साहेब इथं माडा शे हजारीच आहे इथून पलीकडे आणि नाही मला तसली टीका करायची नाही पण हा के साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर ते मी परत घेतो पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका हे तुमच्या पाया पडून माझी विनंती प्रकाश अण्णा शेंडगे तुमचे वडील फार मोठे माणूस होते या राज्याला बरच काही दिलंय तुमच्या वडिलांनी सतत दुख दुग्ध विकास खातं खूप चांगलं चालवलं शेळी पालनाचं मेंढी पालनाचं खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंडगे यांनी खूप मोठं काम केलं तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मत पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समज धनंजय मुंडेंच्या मागा आहे ओबीसी समाज संपूर्ण माग आणि हे तर कोण आहेत आता ही बसलेली फक्त मराठ्याची आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना मग कुठला ओबीसी कुठला मराठा कुठलं काय याच्यात काय राहिले याच्यात अरे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मताने निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जी मत पडलेत मराठ्याचे मतं नाही पडले का नारायण आबा नारायण आबा पाटील धनगर समाजाचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप क्षीरसागरचं मतदान किती आहे बीड मतदारसंघात चारशे असेल नाही तर चार हजार अस नाही तर चारशे दोन हजार असल त्यातलं बी संस्था ह्याच्याकड नाही का याच्याकडं काहीच नाही हा मग हा ना अरे बाबा मी त्या आधीच सांगितलंय सगळ्यांचं चांग भलं त्याच्यामुळे झालेलं क्षीरसागर एक लाख काही हजार मत पडतात दोन हजार सुद्धा मत तैलिक समाजाचे नाहीत कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा था। आणता अरे एकशे बत्तीस चौतीस जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबाच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कमी आल्या काँग्रेसच्या कमी आल्या हे जागा राजकारणाचा विषय नाही हा विषय सगळ्यांचा आहे अरे उद्या एखाद्या वडर समाजाचा झाला आता काय काही समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्याच ताकदीने इथं आलो असतो तेवढ्याच ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती पातीवर नाही फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये असं मतदान झालंय आणि कशाला हो धनगर कशाला मराठा सगळे आमचे आहेत धनगर बांधव आमचे आमचा जय भीम आमचा आहे सगळे आमचे आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बोला तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती आहे आणि कलेक्टर साहेब तीन हजार हेक्टर वरती कलेक्टरच आहे तिथे ह्या दिशेने हे दोन काळे झेंडे त्याच्या जा मधून जातो ओंबाशे साहेब तीन हजार हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लोकांनी धाराशिव जिल्ह्यात विमा भरलाय तीन हजार धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही तुम्ही मेलते तेव्हा परळीहून आले कोणता पर्वत उचलून आणला होता हनुमानाने आमच्या हनुमानाने आखा पर्वत आणला कारण त्याला ते सापडना जडू बोटी तस परळी निकल केर शिवमी आहे खासदार साहेब आमदार साहेब तुम्ही सगळे अजून गुन्हा दाखल होत नाही फक्त सीएससी सेंटर वर गुन्हा दाखल झालाय एस पी तुमचे काही लागे बांधेत का काय मला सांगा इथले एस मला वाटतं एस पी हे तुमचं वाग्न बरं हो आम्ही जिथं सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना हे एस पी बराबर दिसत नाही चार दिवसांनी आता आज लेखे पत्र देऊन जाणार आहे ती फक्त बावीस एस सी सेंटर वर गुन्हा दाखल केला अरे ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही मग इथला एस पी गुन्हा दाखल करीत नाही याचा अर्थ दाल मे कुछ काल है एस पी से कुछ तो लेहवाला है मला वाटायला लागले म्हणून माझ आहे इथल्या एस पीने त्याची काळजी घ्यावी दादांची तब्येत खराब मी अधिकचं काय नाही बोलता संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांना मायबाप जनता जनार्दन हो जे काय करता येईल हसते पर हसते ती मदत करा एवढीच विनंती करतो